येवला येथे धडपड मंचतर्फे सायकलचे वाटप. ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या मुलींची गैरसोय दूर करण्यासाठी दोन गरजू मुलींना येवला येथील धडपड मंचतर्फे सायकलचे वाटप करण्यात आले. धडपड मंचचे अध्यक्ष प्रभाकर झळके यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. येवल्यातील सनदी लेखापाल अजय सोमानी व डॉक्टर सागर बोळे यांच्या उपस्थितीत मान्यवरांचा नारायण मामा शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सायकल मिळाल्याबद्दल रसिका पांगुळ राहणार अंगणगाव व सीमा सोनवणे राहणार अडगाव या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. मुलींच्या पालकांनी धडपड मंचचे आभार मानले व किशोर कुमावत, दत्तात्रय नागडेकर सर, दीपक कासले, श्यामसुंदर काबरा, मंगेश पैठणकर, मुकेश लचके, मयूर पारवे, गोपाळराव गुरगुडे, गोपी दानी आदी उपस्थित होते.
वेळ जाऊ याकरता त्यांची अडचण लक्षात घेऊन धडपड मंचतर्फे आज दोन सायकली देण्यात येते. एक अंगणगावहून एक मुलगी येते आणि एक आ- आडगाव नांदेसरून मुलगी एन जी ओ कॅम्प हायस्कूलमध्ये शिकते. त्या दोघी मुलींना, दोघी मुली हुशार आहेत, त्यांना शिकण्याची इच्छा आहे, पण त्यांना शाळेत येण्याची याला जाण्याकरची सोय नव्हती, म्हणून आमच्या धडपड मंचतर्फे आ, दोन सायकल देण्यात आले. आज हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. असाच कार्यक्रम इतरांनी करावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम सगळ्यांच्या देखत करीत आहोत. सगळे उपस्थित राहिले याबद्दल धन्यवाद.